श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी अर्चना, Archana Kilawat Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिळगुळ लाडू घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे हे दाखवणार आहे. तीळ आणि गूळ यांचा उपयोग करून तयार होणारा कॅल्शियम, लोह आणि ऊर्जेने भरलेला हा लाडू थंडीच्या दिवसांमध्ये आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग ही पारंपरिक रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी 2 वाटी तीळ घेतले आहे, ते आता आपण भाजून घेऊ. मंद गॅसवरती हे तीळ छान चटकेपर्यंत आपण याला चांगलं खरपूस भाजून घेऊ. तीळ छान हलके फुलके आणि खरपूस भाजून झाले आहे. आता आपण गॅस बंद करू आणि एका ताटामध्ये याला थंड होण्यासाठी काढून घेऊ. हे तीळ छान थंड झाले आहे. आता याला आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊ. सर्व तीळ बारीक करून झाले. आता गुळाचा पाक तयार करून घेऊ. 2 वाटी तिळासाठी मी 1.5 वाटी गूळ घेतला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि गूळ फक्त आपण वितळवून घेऊ. गूळ छान मेल्ट झाला आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड घालू. आता हा वितळून घेतलेला गूळ बारीक केलेल्या तिळामध्ये घालून घेऊ. हे तीळ गुळाचं मिश्रण मिक्स करून चांगलं एकजीव करून घेऊ आणि याचे लाडू वळून घेऊ. आता हे मिश्रण चांगलं एकजीव झालं आहे. याचे आता आपण लाडू वळून घेऊ. आपल्याला जेवढ्या आकारात पाहिजे तेवढ्या आकाराचे आपल्याला लाडू वळून घेता येते. अगदी सहज वळता येईल असं छान मिश्रण झालं आहे. छान मऊ आणि गोल गरगरीत असे लाडू तयार होत आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊ.
खायला एकदम टेस्टी आणि हेल्दीसुद्धा. तर अशाच पद्धतीने आपले सर्व लाडू वळून झाले आहे. आहे की नाही सोपी रेसिपी, एकदम झटपट बनणारी. आपल्या सर्वांनासुद्धा हे लाडू खूप आवडत असेल. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.